जातीचं राजकारण करणाऱ्यांनी जातीच्या थोडं बाहेर पडा, कारण आपल्यापासून गावगाड्यातला समाज तुटतोय, आपल्यापासून आपली लहानपणापासूनची माणसं तुटतायत. गावगाड्यातली आयुष्यभर एकत्र राहणारी माणसं फक्त जातीच्या लेबलमुळं आज दुरावत जात आहेत. आज मित्रासोबत महाविद्यालयामध्ये चर्चा करत बसलो होतो. शनिवार रविवारच्या सुट्ट्या असल्यामुळे मित्र गावाला गेलेला होता. गावाकडची सामाजिक राजकीय परिस्थिती काय याच्यावर आम्ही चर्चा करत होतो की कुठपर्यंत आलंय आरक्षणाचं आंदोलन, कशा चालल्या चर्चा, आपण काय चर्चा केली पाहिजे, आपण काय बोललं पाहिजे. त्याच्यावर तो दचकून म्हणला, अध्यक्ष, गावाकडची परिस्थिती सध्याच्या सामाजिक राजकीय किंवा आरक्षणाच्या मुद्द्यावर इतकी गंभीर झाली. म्हणला, मी मित्रांसोबत रात्री आता गावाकडे गेल्यावर गावातली सगळी जुनी मित्र ही एकत्र येतच असतात संध्याकाळी, आणि आम्ही आमच्या सगळ्यांना फोन मेसेज करावे म्हणून एकत्र जो कॉमन ग्रुप आहे त्याच्यावर मेसेज टाकला. तर तो म्हणला, अरे तो येणार आहे का, मग आपण नाही यायचं. आणि मग तरीही त्याच्यातले ते दोघं तिघ जण आले नाही, हे चौघ जण तिथं उपस्थित राहिले. मित्र सांगत होता, मी त्याला विचारलं की अरे बाकीचे का आले नाहीत? तो म्हणला, तू आहे म्हणून आला नाही का बाबा, तू नको आमच्यात मिसळू, आमच्या आरक्षणाच्या मुळावर तुम्ही उठले, आता तुमच्यासोबत चर्चा करायची सुद्धा गरज नाही. म्हणजे लोक सुद्धा कुजबूज करतायत म्हणे की हा आलाय म्हणजे आता हे ह्याच रेटल आणि मग आपलं काय होईल. म्हणजे जसं काय चार मित्र भेटल्यावर लगेच एकमेकाला सर्टिफाईड आरक्षण देऊन हे रिकामे होतील, इथपर्यंतची मानसिकता लोकांची झाली. तो एकदम चाट पडला. तो संध्याकाळी 9-9:30 वाजता पुण्याला येणार होता, कारण बायका मुलांसहित तो गावाला गेलेला होता. तो रात्र तिथंच थांबला, त्यांच्यासोबत चर्चा संवाद केले आणि तो सकाळी आम्ही कॉलेजला 7:30 वाजता भेटणार होतो, कारण आम्ही लॉ कॉलेजचे विद्यार्थी. तो आल्यानंतर त्यांनी पहिली भेट माझी घेतली आणि म्हणला, अध्यक्ष, मी परवा तुमची एक व्हिडिओ पाहिली होती आणि तुम्ही नेमकी आमच्याच तालुक्यातल्या भूमिकेवर प्रश्नावर केली होती. मी तर आज स्वतः अनुभवलंय म्हणे, जात इतकी घट्ट झाली किंवा माणसं इतके कडवट शत्रू झालेत आतून. अगोदर तरी म्हणजे घरात चर्चा असायच्या किंवा कधी कधी पाठीमागे चर्चा असायच्या, आता तोंडावर चर्चा करू लागले. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ स्पष्ट आहे. याचा अर्थ ठळक शब्दात जर बोलायचं झालं, मांडायचं झालं तर चर्चा इतकी टोकाची होते. लहानपणापासून आम्ही सख्खे मित्र असणारे, फक्त लग्नामध्ये आणि सोयरीक जुळवताना जातीचा विषय असायचा किंवा भावकीमध्ये ज्यावेळेस चर्चा होत असते त्याच वेळेस 80% गावामध्ये भावकीच उन्याचे वाटेकरी असते. जरी भावकीनं संख्येनं गाव मोठं असलं तरी इतर जातीचेच लोक त्याच्यासोबत जास्त असतात, भावकीचे कमी असतात, कारण ते एकमेकांमध्ये हेवे दाव्यामध्येच ह्यांची पिढे न पिढे गेलेले असतात. आणि तुम्हाला माहिती, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, बांधावरून म्हणजे 2 फुटाच्या काकरीवरून आम्ही एकमेकाची डोकी फोडणारी माणसं आहेत. त्या गावांमध्ये इतकी वाईट भयानक परिस्थिती झाली आहे की विचारता सोय नाही. आणि ही अवस्था जर आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घडते मित्रांनो, मी फक्त पश्चिम महाराष्ट्रातलं, पुणे जिल्ह्यातलं किंवा सोलापूर रोडचं उदाहरण देतोय. याच्यापेक्षा डेंजर परिस्थिती मराठवाड्यात आहे. विदर्भात पहिलेच आरक्षणाचा प्रश्न 80% मिटलेला आहे, 90% घ्या. परंतु विदर्भ सोडून इतर विभागाचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल आणि मराठवाडा असेल, खानदेश, एकदम डेंजर परिस्थिती. आणि मराठवाड्यात तर मी 100% सांगतो डेंजर परिस्थिती. गावगाड्यामध्ये संशयानेच बघतायत, मित्र सुद्धा जातीच्या चौकटीच्या आता बाहेर पडलेत, अर्थात त्यांनी त्यांची चौकट निर्माण केली. आम्ही कुठं बसणार आहे? म्हणजे जो संयुक्त महाराष्ट्र चळवळ होती, आता संयुक्त गाव चळवळ करावा लागेल, कारण जाती जातीमध्ये विभागणी झाली आहे. होय, आरक्षण महत्वाचं आहे किंवा हक्काचं मिळालं पाहिजे, परंतु ह्या सोशल मीडियानी आणि ह्या सगळ्यांनी एवढी कट्टरता निर्माण केली, शत्रू झालेत लाखोचा समाज. मग तो मराठा समाज एकत्र येऊ द्या किंवा ओबीसी समाज एकत्र येऊ द्या, SC येऊ द्या किंवा ST येऊ द्या किंवा कुठलाही येऊ द्या, तो एकत्र गुन्ह्या गोविंदांनी 100% वाद न होता राहतोच असतो असं काही नाही. एवढा मोठा नेता झालाय त्याच्यावर सुद्धा आरोप करणारी लोक आहेतच.
खेकडे सगळेजण पाळतात सुद्धा आणि खेकडे सगळेजण बघतात सुद्धा, अशी अवस्था आहे. पण साहेब, ह्याच्यामुळं सामाजिक वातावरण प्रचंड गढूळ झालंय. गावखेड्यातलं आरक्षण चळवळीच्या टोकाच्या विरोधामुळं इतकं कट्टूर म्हणजे कट्टरता आणि शत्रुत्व निर्माण झालंय, हे मिटणार कधी? मी त्या मित्राला म्हणलं, तुमचं सगळं बोलून झालं असेल तर मला बोलू द्या. आणि मी साध्या भाषेत माझी मांडणी केली. मी फक्त एवढंच म्हणलं की साहेब, आमचं काम आता परत डबल वाढलं म्हटलं. आम्ही सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते आहेत. आम्ही विचारधारा मांडून, महापुरुषांची विचारधारा सांगून, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून प्रबोधनाचा महाजागर निर्माण करणारी माणसं. आम्ही प्रबोधन करायचं आणि कुणीतरी त्याच्यावर नांगर फिरवायचा, आम्ही प्रबोधन करत राहायचं आणि त्याच्यावर कुणीतरी नांगर फिरवत राहायचा, असं वर्षानुवर्ष चाललंय. 20 वर्ष झालं सामाजिक चळवळीत परिवर्तनाची भाषा बोलतोय, सामाजिक राजकीय क्रांती झाली पाहिजे म्हणतोय, आणि कुणीतरी जातीवादी पिलावळ किंवा मनुवादी पिलावळ किंवा मग वेगळे वेगळे लढे येतात आणि त्याच्यामध्ये सामाजिक एकोपा किंवा सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे आणि एक वज्रपूट केली पाहिजे असं आम्ही म्हणेपर्यंत करेपर्यंत परत हे सगळं उद्ध्वस्त केलं जात आहे. आमची जबाबदारी परत वाढली. त्यावेळी तो म्हणला, खरंय तुमचं, आजपर्यंत आम्ही तुम्हाला ह्यांना काही काम नाही म्हणून म्हणजे चर्चा करायचो, परंतु तुमच्या कामाचं महत्व परत एकदा लोकांना कळेल किंवा मला तरी कळलंय. इथपर्यंत आमची चर्चा झाली. मला एवढं सांगायचंय, राजकारण किंवा इतर गोष्टी सगळे असतील, समाजकारण आणि सामाजिक नाळ ही विचारांची असते, ही कर्तृत्वाची असते, ही सगळ्यांनी एकत्र मिळून समतेची चळवळ निर्माण करण्याची असते. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही ज्या गाव खेड्यातून येता किंवा ज्या समाज व्यवस्थेतून येता त्या समाजाच्या प्रगतीचं सुद्धा असतं. आणि सगळ्यात महत्वाचं एकोपा, एकी ही फार महत्वाची आहे, जी आता लुप्त पावत चालली आहे. त्याला मी ह्या सगळ्या घडामोडी सांगितल्यानंतर तो एकदम चाट पडला. तो म्हणला, अध्यक्ष परत एकदा म्हणजे विचारधारा मतभेद किंवा काही असू शकतं, परंतु सगळ्या लोकांनी परत एकदा गुन्हे गोविंदांनी गाव खेड्यामध्ये राहिलं पाहिजे, शहरांमध्ये राहिलं पाहिजे, अन्यथा अत्यंत वाईट होईल. म्हणजे मला मित्रांनो फक्त एवढं सांगायचंय शेवटी की जी आपल्या पुरोगामी महाराष्ट्राची ओळख आहे, जी आपल्या महापुरुषांची विचारधारा आहे आणि जो विचार आपण सांगतोय तोच ग्रेट आहे, तोच खरा आहे. महापुरुषांच्या किंवा संतांच्या विचारधारेपुढं काहीच नाही. संतांनी सांगून ठेवलंय, महापुरुषांनी सांगून ठेवलंय, आपल्याला फक्त ते पुढं चालवायचं आहे. तो सामाजिक वारसा चालवणं फार गरजेचं आहे, अन्यथा ही वाईट विचाराची मंडळी या ना त्या कारणाने तुमच्यामध्ये फूट पाडून, बुद्धिभेद करून हे सगळं सामाजिक वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करतील, म्हणून जागे राहा. धन्यवाद. खरंय ना मी म्हणतोय ते? जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.